पूर्वी जरांगेंनी पत्रकार परिषद घेऊन असं जाहीर केलंय की आम्ही सरकार आता आम्हाला आरक्षण देत नाहीये त्यामुळे आम्हाला आता राजकारणात यावं लागेल आणि आम्ही राजकारणात आलो तर आम्हाला नावं ठेवू माझं जळांगे पाटलांना फार अगोदरपासूनच फंड होतं की त्यांनी निवडणुका लढल्या पाहिजेत आणि त्यांनी जर निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला घेतला असेल तर त्यांच्या लढ्यासाठी तो फार चांगला आहे असं मी त्या ठिकाणी मानलो त्यांनी हेही म्हटलंय की आम्हाला नावं ठेवू म्हणतात ते नावं कशाला ठेवली कोणी त्यांचं त्यांची चळवळ आहे मागणीच नाही काही जण डिफर होतील काही जण सपोर्ट करतील त्याची नावं ठेवण्याचा भाग नाही आहे त्यांनी लढावं हो माझं म्हणणं पूर्णपणे लढावं वंचित त्यांच्या सोबत जायचा काही विचार करेल मी आताच्या स्टेजमध्ये नाही आम्ही ऑपोजिट कॅम्पमध्ये आहोत त्याच्यामध्ये आता जाण्याचा प्रश्न उद्भवत नाही येत्या विधानसभेमध्ये वंचितची काय भूमिका राहणार ते आमचे हे उद्या संपल्यानंतर मग आम्ही बसणार आहोत तर संजय राऊतांनी असंही म्हटलंय की ऍडव्होकेट आंबेडकरांना कायद्याचा अभ्यास करावा लागेल कारण टाटा हा कायदा बऱ्याच दिवसात आधीच रद्द झालाय तो त्यांनी राज ठाकरेंवर लावायचं सजेस्ट मला ज्ञान शिकवल्याबद्दल मी संजय राऊत यांचे आभार मानतो आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साधल्यांचं सा यूट्यूब चॅनल